तर हे मित्रांनो, कसे आहेत तुम्ही सर्वजण? पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका न्यू मिनी ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, चला आजचा मिनी ब्लॉग आपण स्टार्ट करू. तर मित्रांनो, आता आज आम्ही गेलो मामांच्याकडे. तर मामाने आमच्या नवस बोललेला, तर तो पूर्ण झाला आहे. तर त्याच्याकडे तिथं गेलो आहे. तर इथे बघू शकता अंचू, मी, हे संख्या आहे आणि बाला आता. तर इथं मम्मीने घेतलं आहे आता आपला मटण भरायला. तर इथं मावशी कॅमेरा बघून लाजते, तर बघू शकता तुम्ही कशी. तर कॅमेऱ्याची सवय नाही म्हणून त्यांना. तर इथं आपला आहे ओंकार मामा. तर याच मामाने आमच्या नवस बोललेला, तर तो आता पूर्ण झालेला आहे फायनली. आणि इथे बाजूला बाला आता तिथं घेतलं आहे आता आपला मटण बनवायला. तर एक नंबर अशी ग्रेव्ही बघू शकता तयार झालेली. तर इथे बघू शकता सर्वजण आहेत. इथे आपली म्हातारी आई, तर म्हणजे आजी आमची. तर इथे बघू शकता आपला मटण आता बनवायला घेतला आहे. तर मटण वगैरे बनवून झाल्यानंतर मित्रांनो बसलो जेवायला. तर इथे बघ माझ्या साईडला बसला अंचू, अंचू, मी आणि बालादा बसलोय. तर इथे संख्या इथं समोर बसलाय आणि इथे सर्वजण बसलेत आता जेवायला. तर इथं मम्मी बघा आपली कशी खाते, एक नंबर अशी, आणि कॅमेऱ्याकडे बघून लाजते. तर हे बघू शकता आपली खडवलीची नदी घरी येताना.